हॅलो.
हॅलो.
हा हा.
काय झाले? बाथरूम मध्ये आहेस?
हे बाथरूम मध्ये नाही.
मग?
तुझा आवाज किती गोड आणि किती सात महिने झाले बॅलन्स मारतोय, पैसे देतोय आणि बे- आत्ता आवाज ऐकला, आवाज खूप भारी वाटला तुझा.
होय काय, छान आहे.
मग काय, कोल्हापुरात असला आवाज ऐकाय मिळेना.
अरे वा वा, thank you.
सकाळपासून शिव्या शिव्याने पाऊस असतोय म्हणून म्हटलं जरा.
होय काय?
अं, कशी आहेस?
मस्त. तू?
मी आहे बरा. मग तुला म्हटलं तिला फोन तर करूया, सात आठ महिने झाले म्हणलं मॅसेज मॅसेज करायला म्हटलं.
हा.
व्हॅलेंटाईन डे आपला सण जवळ आला म्हणून तुला म्हटलं फोन करूया.
होय काय, मला काय गिफ्ट देणार आहेस?
व्हॅलेंटाईन डेला तुला काय पाहिजे? देतो काय तर तुला.
हम्म.
तू भेटणार कधी सांग मला.
नाही रे, मी नाही भेटू शकत.
नाही भेटायचं आपण.
नाही रे.
का?
नाही, मग एवढं काय सिरियस नाही आहे, पण नाही, मला जरा नंतर भेटूया की.
नाही, मला तुला भेटायचंय.
नाही रे, पण मी नाही भेटू शकत.
का, दादाला भीतीस काय?
नाही रे, दादाचं काय नसते, आमच्या घरात एकदम सगळी फ्रीली असतात.
मग दीदी?
नाही रे, दीदीच तर काहीच नाही, ती एकदम माझी फ्रेंड असल्यासारखी वागते.
मम्मी?
मम्मीचा तर काहीच प्रॉब्लेम नाही.
मग का भेट, मला तुला भेटायचंय. मी अं, पुढच्या आठवड्यात येतोय पुण्याला.
नाही रे, समजून घे ना जरा तू, मी नाही भेटू शकत.
मी येणार आहे पुण्याला, माझं काम बी आहे तिकडे, येणार आहे मी, येणार आहे, मला भेटायचं तुला.
नाही नाही, तू ये पुण्याला, फिर सगळं पुणे बघून घे, पण नाही, मला नाही भेटू शकत तू.
काय झालंय कर कारण सांगितलं काय? पप्पा का होत नाही, मम्मी का होत नाही, सगळी मग मोकळं सोडल्या तर मग तुला काय भेटायला आलंय?
नाही रे, मला नाही सांगू काय आता?
सांग.
पिंपल्स उठल्यात.
किती उठल्यात?
हम्म, दोन तीन आहेत की.
मग दोन तीन पिंपल उठल्यात म्हणून भेटेना तुला मी पुढच्या आठवड्यात म्हणलं आठ दिवसात बसतात की खाली फुटकुळ्या, आणि पिंपल आमच्यात फुटकुळ्या म्हणतात ग. मी म्हटलं पिंपळ म्हणाल्या म्हणलं हे.
ऐकून घे, चिडू नकोस.
मग मला पिंपल भेट, मी काय पिंपल तिथे येऊन काय मी सुयाने पिंपल फोडत बसत नाही. मी येणार आहे, तुला भेटणार आहे, मला काय सांगायचं.
नाही नाही, मी नाही भेटू शकत.
पिंपल उठले म्हणून भेटू शकत नाही?
अरे ऐकून घे, असं नसतं रे ते, मुलींना जरा ते ऑड वाटते.
तुला आड वाटून दे नाहीतर गोड वाटून दे, मला काय सांगा नाही. मी येणार आहे पुढच्या अडचणीत, मला मला तुला भेटायचं आहे बघ. सात आठ महिने झालं नुसतं बॅलन्स मारालोय, सणावाराचं गिफ्ट मागून घ्यायला आणि पोरं बोंबलालेत, नुसता आवाजच म्हणलं आकाशवाणी केंद्रागत नुसता आवाजच ऐकायलाच म्हणतात. आणि मी मला तुला भेट मी भेटणार आहे, पोराशी दाखवणार आहे सगळ्याशी.
नाही नाही, मुलांना दाखव म्हणूस तू, मी भेटते मी मुलांना, तुझ्या फ्रेंडला वगैरे, पण नंतर भेटूया.
मला तुला भेटायचं आहे बघ.
समजून घे ना जरा.
तुला सांग काय आता मी माझं डोसकं उठले, तू प्रत्येक वेळा समजून घे समजून घे. आमच्या आत्ती परवा सांगाल ती म्हणली काय आब्या म्हणली तुमचं प्रेम म्हणली, अं, म- मुताराची कडे लावून बसतोस म्हणली रासारी. मला काय म्हणली माहिती का आमची आत्ती?
हा.
रासारी उमऱ्यावर बसतोस म्हणली, भेटाय बोलवणार आहे, असं करणार तसं करणार. रासारी म्हणली झोप लागून देणार म्हणली. तुला एक बोलतो म्हणली, राग येणार नाही तर बोलतो म्हणली. मला ऐकायलाच काय?
हा, ऐकालोय, बोल.
हा, आमची आत्ती मला म्हणली म्हणली वर्गातल्या पोरी आमच्या प्रियकराला भेटा जायची म्हणजे त्यावेळी आठ आठ नऊ नऊ कप्प्याचं किस्तुड आणि डोसक्यातनी वान कोंडा व्हायचा तरी म्हणली डोसक्यातनी म्हणली अं, लसूण आणि कांदा आणि भाजलेला लसूण बांधून किस्तुडासनी भेटा जायची. आमची तर मैत्रिणीला ते संगी म्हणून होती म्हणली, तिला आठ किस्तुड उठलेली म्हणली, तर प्रियकराला भेटाय आठ किस्तुडी घेऊन भेटाय गेली ती म्हणली, पोहानं रक्तानं भरलेली पोरगी.
अरे ऐकून घे, तुमच्या आत्तीचा काळ वेगळा होता, आपला काळ वेगळा आहे.
मग आमची आत्ती काय अश्मी युगात नव्हती, आत्ता आत्ताच आहे अजून पण आता अं, कलप लावते हाय, चांगलीच आहे आत्ती, काय एवढी काय अं, म्हातारी झालेली नाही. पण फुटकुळ्या उठल्या म्हणल्यास तू दोन फुटकुळ्या कराटन किस्तोडे घेऊन जातो त्या पोरी भेटायला, आणि तू माझ्या प्रेमाला एवढे करायचं नाही तर माझा मला बॅलन्स बिलेन्स सगळा दे बघ, मला काय सांगाय नाही.
त्या
एवढं तुला सात आठ महिने फोन करायला लय, नुसतंच बोलायचं बोलायचं, ते आकाशवाणी केंद्रावली गाणी ऐकल्या वाटायला मला.
बॅलेन्स संपला की आता गेला, घे कंपनीवाल्यांच्याकडून.
मग मला भेटणार नाहीस तू?
नाही.
मग माझा तुला शाप आहे बघ, तुला का नाही फुटकुळ्या पिंपल्स उठणार, पिंपल्स खरं कोबीचा गड्डा असतो की नाही एवढं नारळा एवढ्या उठणार बघ, दिसतो माझा शाप आहे तुला.
असू दे जा, कावळ्याच्या शापाने कुठे गाई मरत नाही.
नारळा एवढ्या उठणार, नारळा एवढ्या.
कावळ्याच्या शापाने कुठे गाई मरत नाही, जा.
कावळ्या शापांना घोबाड आहे मी, हम्म घोबडाच्या शापानं का नाही म्हस मारते, लक्षात ठेव. आणि तू काळी म्हस आहेस, ठेव आजपासून आपला ब्रेकअप. आणि चौदा तारखेला पेटवतोच बघ सगळं पाक.
जा, काय करतोस कर जा.
Breakup breakup breakup.